मोठ्या पळ बाबा, पळ पळ लवकर.
अरे ऐक ऐक दोन काय
अरे बाबा पळ बाबा. अरे काय तुझा मेहुणा नाही तसा कसा बोलतोय बघितलंस का? आधी तर रातचा मार सहन झाला नाही, पुन्हा काय अजून मार खाया बसतो का? हे बघ मी इथून पुढे तुझ्यापासून म्हणजे कधीच येत नसतो बाबा तुझ्या.
गुरं वराडते ती.
हो लागन वहिनी दमानी करा की जरा बघू. हाय लॉरा चांगला आहे. कोणता आहे?
तुला काय अक्कल फिकल आहे का?
का?
रात्री सोडवाय कोण येत होतं मला? हा पाटांना पाटण मऊ झाली की बघ की, आहे का कातड राहिले का पाटणीला?
मग मी मी काय
राहिले का कातड पाटणीला? माझा अक्कल फिकल आहे का? नवऱ्यावर धोपाट्या नुसत्या गुराव पडल्यागत पडत होत्या. यायचं व्हाय तिथं नवऱ्याला सोडवू लागायला.
लय वहिनी लय मारले हो, लय मारले रात्री, खरंच लय मार खाल्लाय.
हा हाय का कसं पाटणी ओळ आहे ते येतागत.
कोणी मारलो?
गावानं मारले की
बरं झालं मीच नव्हती गावात.
गावात नव्हते.
हम्म.
तू काय कुठं गावाला फिरायला गेलते काय?
नाही स्वयंपाक करत होते, मला काय माहिती. मला वाटलं कोणाला मारतीत नाही तर मी बी आली असते, तुमचं नाव कळलं असतं तर.
हा तेवढं कळतंय.
हा नाहीला.
हा अगं तमाशात पुढं उभं राहून नाच नाच नाचलो म्हणून गावानं तुडव तुडव तुडावलं. हा वर्गण देतो का नाही आपण गावाला?
हा द्या की.
देतो का नाही?
हम्म.
काय गरज होती मारायची मग?
तुम्ही कशाला नाचला तुम्ही?
कोण अधिकार आहे, अधिकार आहे माझा. मी गावाला जत्रेला तमाशा आणायला वर्गणी देतो म्हणून त्या तमाशात नाचायचा माझा अधिकार आहे त्याच्या पुढं.
आणि वहिनी बराबर आहे. म्हणजे काय पट्टी पिट्टी देत नाही का तो?
हम्म.
हा देत नाही.
देत नाही ना, देत नाही सोय.
ह्या पोराचं लग्न झालं नाही, उंबऱ्या वर्गण काढली की उंबऱ्या गावानं काढली की नाही?
मग हम्म मग हो
अधिकार आहे का नाही नाचायचा?
मग
वाटतं का नाही एखाद्या चांगल्या गाण्यावर आम्ही बी खालनं कंबर हलवावी अशी नुसती?
होय.
वाटतं का नाही हात हलवावा म्हणून? हा ती पोरगी वरनं टेज वरनं मला नुसती अशी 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 खुणावती.
अहो खाली. होय.
मला वाटत नाही का तिला बी अशी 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 खुणवावी म्हणून?
लय कोण वाटतंय.
हा.
होय.
हा अरे तमाशा आहे.
हा होय.
हा रात गई बात गई म्हणून ठरवले.
हो हो. हम्म.
गावच्या पुढाऱ्यानं आमच्या अंगावर हात टाकलाय ना, गावाच्या नाकावर टिचून उद्या त्याच जाग्यावर तोच तमाशा ठेवायचा आहे.
हा.
हम्म तेच तमाशा.
हा त्यासाठी लाख रुपये पाहिजेत मला आत्ताच्या आत्ता.
मग आणा की, मला काय सांगताय तिकडे? तुम्ही आणा नाही तर बसा, मला काय करायचंय.
अय अगं तमाशा आणायचा म्हणजे काय तोंडाची काम माहिती का ती? पैसे दे की मला.
मी कुठले पैसे देऊ तुम्हाला?
कुठनं दे म्हणजे एवढं काम धाम करते, गुराच्या पगाराचं दुधाचं ह्याचं त्याचं येईन तेवढं पैसा कमराला ठेवून ठुती तो गठुळ बांधून सोड की गठुळ तीच.
हम्म. काय माझी गरज सोडायची गटुळ?
काय म्हणजे वाटत नाही का नवऱ्याला एखादा चांगला तमाशा आणून गावा पुढं वाज रुबाब असा पडावा म्हणून वाटत नाही का? नवऱ्याचं चार माणसात नाक खाली जाऊ नाही वाटतं का नाही तुला थोडंफार?
नाही नाही, आता मला पण असं लय खालीपणा आलाय.
हा
सगळ्यांनी हाणलं आणि मीच हाणलं नाही तुम्हाला. वाईट हाणावंच लागतंय मला बी.
मला एक काम कर, तुला जर माझ्या अंगावर हात टाकायचा असेल ना तर बॅग भरायची निघायचं.
हा. हम्म. का?
सासऱ्याला फोन लावा आताच्या आता आणि त्यांना म्हणावं फाटकीरनं जावायला एक लाख रुपये द्या म्हणून.
हम्म.
माझी काय गरज, तुम्हाला पैसे पाहिजे थोडी ना, मला पाहिजेत पैसे.
अ, जाऊ द्या ना वहिनी, नवरा एवढा नादवला तर करा की नवऱ्याचा नाद पुरा तेवढा. द्या एक लाख रुपये द्या. सांगा सांगा वडिलांना सांगा तुमच्या.
हो तू तर दिवटा बोलूच नको अजिबात मधी मधी.
हा.
होय ना, बर असू दे.
हम्म
तू अशी नाही ऐकायची.
हम्म
तुझा बी कसा माझी माझ्याकडेच आहे. बंडा तात्या चलतो सासरवाड्याला जाऊन लाख रुपयेच घेऊन येऊ. चल
हम्म जा जा
चल.
चल तू बंडा तात्या चल.
जा.
गाडी राहून दे मरू दे, चल दुसरी गाडी नेऊ, ह्याच्यात नाही त्याला.
हो
त्याला काय पैशासारखा पैसा नाही आपल्याकडे.
आता मी कुत्री चार गावा हिंडणारी. हे.
अरे गोट्या, अरे ऐक ना, पूनमचा फोन आला होता.
का हो बापू, का हो?
काय सांगू तुला, त्या दोघांना नवरा बायको झालेत भांडणं.
अहो ते पहिल्यापासूनच मेहुणा उभ्या कानाचा आहे तुमचा लाड आहे ना, आता नरड्याला आल्या मला सांगायला लागला वय.
अरे काय करायचं, एकुलती एक पोरगी राव, हा दिलं लग्न करून, आता ते जावाई जर निघालं तसं तर काय करू मग त्याला?
अहो बापू ते एवढं शेण आहे वय मेहुण. अहो त्या दिवशी जागरणात काय मुरवळ्यांवर पैसे उधळतोय वय, चेचलाय जागरण मालकाने. मला माणसं म्हणली तुझा मेहुणा, मी म्हणलं मेहुणा बेहुणा काय नाही, चुलत हाय. कुठल्या तोंडाने सांगता, आबरू जाते आपलीच.
काय बोलतो?
माणसं मला म्हणली तुमचा तुझा मेहुणा आहे, मी म्हणलं माझा मेहुणा नाही.
आणि मग कोण आहे तुझा?
कुठल्या तोंडाने म्हणता आपली आबरू.
अच्छा, तिथं तसं बोलला होय तू. अक्कल आहे का तुला?
तुमचा लाड आहे,
माझा कसला लाड रे बाबा.
एकच जाव आहे आणि एकच पोरगी आहे म्हणून.
ये हा मग तसंच असतं, पोरगी एकुलती एक म्हणून चला बाबा, काय हरकत नाही. हा सांभाळ व्यवस्थित केला पाहिजे असं वाटतं ना आपल्याला.
अहो, डोक्यावर मिर वाटायला लागला की आता काय ठेवलंय त्यांनी.
काय ठेवलं म्हणजे?
अजून तुमची मस्तीच जाईना या.
अरे काय मस्ती मस्ती, लय मस्ती होती आणि ती तशी मस्ती दाखवतोय आता. काय फरक पडतोय? तू येईल, मी जातो लपून बसतो.
बायांगत लपून बसायची सवय पहिल्यापासूनच लागली की. आधीच बघून दिली नाही पोरगी चांगल्या घरी झाप्याला दिली, आता माझ्या नावाने खडी फोडायला लागलाय.
अरे असू दे रे बाबा, आता एकदा दिली काय करतो त्याला? हा एकुलती एक पोरगी होती.
असल्या बोलण्यामुळे त्याने पोते वळखले ती. पोरगी बघायला आलता तेव्हा तोंड सुद्धा वर केलं नव्हतं त्याने, झाप्यागत खाली बघत बसलेला.
अरे असू दे रे बाबा, काय करतो, नाविलाज आहे. हा म्याहून आहे की त्याचा?
गड्या एवढा गडी पण मेहुणा आहे म्हणून घेऊ का डोक्यावर, तुम्ही घेतलाय तसा.
हा? <laughs> घे नाच, मी नाचत होतो जसं. घे चालेल, चल जाऊ का मी?
मस्त दिसते.
मी बसतो दडून जरा, थांब जरा.
बापू तुम्हाला काय सांगतोय, मला जर काय बोलला का नाही मी चेचणार त्याला. अहो, कुठवर श्वासायचं म्या, लय झालंय त्याचा बी. एकदा हाताखालनं काढला का नाही चट जाग्यावर येतोय. शेवटचाच पर्याय आहे माझ्याकडे.
हा
हे आपलं सासर, सासऱ्याला मी आतापर्यंत काय बी मागू दे, सोन्यासारखी पोरगी दिली लाख लाख रुपये तमाशाला देणार सासरा आपला.
हा. हो, आईला पण लय बरं द्याय पाहिजे बरं.
अरे देणारच सासऱ्याला.
हा
तुला नुसतं मी जावाय नुसतं आला असं कळलं ना जावाय, तर मेवना आणि सासरा पळतच येते माझ्याकडे.
हा, ओ एवढा उठे का तुझा?
किंमतच आहे सासरवाडीत तेवढी.
आईला बरं.
अरे मागच्या पर्यंत तुला माझ्या मी जागरण घातलं, निमा खर्च कोण दिलता?
हो, कुणी?
सासऱ्यानं.
आईला राव लय दिलदार सासरा यार तुझा.
आर जागरणाला तापा ठेवला होता आपण वाघ्या मुरळीचा, रातभर नाचवली नाही वाघ्या मुरळी.
हो हो, हम्म, नाचली नाच.
पैसा कोणी दिला?
कुणी दिलता?
सासऱ्याने मेवण्याने.
आयला राव लयच भारी काम आहे राव.
नाही नाही मला हाय गैज नसती सासरवाडीत कुठली, किती माग अजिबात नाहीच म्हणत नाही ती.
कुठलीच? हा, कशालाच नाही म्हणत आहे.
तुला सांगतो मध्यंतरी मी त्यांना स्पेशल ऑफर दिली ती, तुमच्या पोरीला काम लय पडतंय म्हणलं दुसरं लग्न करतो, तरी सासऱ्यानं मला नाहीच म्हणलं ना, करा म्हणला जावा हाय तुमची इच्छा तर.
काय भाव? हा, मग म्हणजे एवढा फ्री सासरा आहे काय तुझा?
आ लय फ्री. तुला बघायचंय का आता?
हा बघू.
नुसती फक्त मेहुण्याला आवाज देऊन दे, सासरा मेहुणा कसा येतोय बघा.
हा हा,
अ मामा, अय मामा, बघितलं का?
आयला कोण आहे रे? आला का सासरवाडीच्या दारात पीठ मागायला?
दाजी तुम्हाला अजून मी काय बोललो नाही, तुम्हाला सांगतोय उगा तुम्ही अंगा ओढून घेऊ नका. पीठ मागाय म्हणजे काय जावायची किंमत आहे का नाही काय सासरवाडीत थोडीफार
त्याला किमतीने राहावं लागतं.
आहार.
आहे का? आता आम्ही काय गावात काय घालवली का अशीच?
अरे आईला म्हणे सासरवाडीत इज्जत आहे म्हणे. अरे सासरवाडीतल्या कुत्र्याला इज्जत आहे पण तुला इज्जत नाही तर.
कोण म्हणलेलं?
हे? हा ये आता अ
कोण म्हणलेलं किंमत? असल्यांना
बघितलं का दाजी, बघितले का?
दा दा-
मग जोडीदाराने पण आबरू काढली ना तुमच्या असल्या वागणुकीमुळे.
दा दाजी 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 मला सांगा, मध्ये यांनी जागरण गोंधळ घातलं होतं, त्याचा खर्च तुम्ही केला होता का?
हे असल्यांना असल्यांना
अ? अरे असं कसं चांडेपणा करायला तिथं येऊन तू सासरवाडीत वर?
अहो
अहो घरावनं नांगर फिरावत्याली की असल्यांच्या नादी लागल्यावर तुम्ही बी नादी लागलाय.
अहो पण दाजी मी तुम्हाला काय बोललोय का? मी माझा मी मामाकडे आलोय की तुम्ही कशाला अंगा ओढून घेताय मोकारच?
अरे मामाचा लाडका
तुम्ही तुम्ही जावा बरं घरात, आमचा मामा मी बघून घेऊ, तुम्ही उगा अंगा उरखवून येऊ नका माझ्या.
मामा नाहीत घरी.
कोण म्हणलं काय मामा ना मामा येऊस तर आम्ही इथंच घरात थांबेल.
हा
मग
हाला हालायचं बघा, मामा नाहीत घरी.
मग मामा नसलं म्हणून काय किंमत आहे का नाही बायकोच्या गावात काय?
आहा किमतीने राहावं लागतं.
हो का तसलं काय जमणार नाही. मामाला बोलावं फटकीरनं घरात लपून बिपून बसला असलं तर का म्हणजे.
काय काम आहे मामाकडं?
अहो रात्री गावात आमच्या तमाशा होता आणि राव टेजच्या पुढे उभा राहा मी नुसतं असं बघून नाचलो नुसतं मोर, तर गावाने राव पाटण मोहस तर मारलं या.
हम्म
हा नाही नाही लायकीचं म्हणजे गावानं आबरू काढले ना अख्ख्या गावासमोर.
त्या लायकीचाच आहे तुम्ही दोघं बी. अहो
बदलाच घेणार आहे उद्या, अख्ख्या गावालाच मी बी तमाशा दाखवणार आहे. त्यासाठी लाख रुपये पाहिजे तर द्या फटकीरनं.
पैसे
हा मग
मार बसेल, काटे काढायला लावू नका, गपगुणाने जावा.
अहो पण मग लाख रुपये तुम्हाला असं काय राव, मग जावयासाठी किरकोळ आहे तुमच्यासाठी लाख रुपये.
चांगल्या कामाला मागतोय की जावा बी पैशा. अगा
तुम्ही देऊ नका, तुम्हाला नाही मागत, आमचं मामा नाही आम्ही बघून घेऊ. हो का तुम्ही काय मग आमच्या अंगावीचे काम करणार? काट्या काढीन म्हणजे काय बोलणं झालं होय?
घरात जायला लावू नका मला काटे काढायला, जावा गपगुणाने. दोघांना नीट सांगतोय. कुठनं येते ते काय माहिती.
बरोबर बंडा मामा लपून तर बसलो नाही ना राहत.
हा? काय माहिती आता तुझा सासरा तुला माहिती काय?
अरे गेले का नाही ते?
मोठ्या पळ बाबा, पळ पळ लवकर.
अरे ऐक ऐक दोन काय,
अरे बाबा पळ बाबा. अरे काय तुझा मेहुणा नाही तसा कसा बोलतोय बघितलंच का? आधी तर रातचा मार सहन झाला नाही, पुन्हा काय अजून मार खाया बसतो का? हे बघ मी इथून पुढे तुझ्यापासून म्हणजे कधीच येत नसतो बाबा तुझ्यासोबत.
अरे ऐक दोन मिनिटं ऐक तरी.
हा, काय
या मेहुण्याचा पहिल्यापासून तापाट स्वभाव आहे. ते काय करत आलं की डायरेक्ट छाती खाऊनच माझ्या अंगावर येत. ते त्याला माझं देखवत नाही म्हणून ते तसं करत.
बघितली बाबा तुझी सासरवाडीत बी इज्जत बघितली सगळं, काय मी नसतो बाबा तुझ्यासोबत येत.
अरे तू टेन्शन घेऊ नका का, सासरा असल्यावर माझा मेहुणा चाळा चाळा कापतो माहित आहे का तुला?
माहिती बघितलं. अरे तुझा मेवना असा आहे, सासरा कसा असेल काय माहिती.
अरे सासरा माझा मावाळा आहे रे, सासऱ्याचं नका तू टेन्शन घेऊ.
अरे ते आलं बघ माझं पळ.
अरे ऐक अरे पण ऐक दोन मिनिट ऐक तर, गडबड करू नको तू.
नाही बाबा पळ. हे बाबा पळ, पळ. काय बाबा तुझं
पळा पळापळीच तमाशा ठरवायचा नाही गावात.
आता मग ती आता बघ आता कसं ठरवायचं सांग बरं.
हाय का तुझ्या खिशात रुपडे?
नाही नाही.
हाय का? नाही का? नाही. एक काम कर, तुझ्या खिशात रुपडे नसले ना जा कर ना तुझा अख्खं घरात सातबारा घेऊन ये, आपण सातबारा देऊन टाकूया तमाशावाल्यांच्या नावानं तमाशा आणू.
हे बघ बाबा मला तमाशाच बघायचा नाही, तुला बघायचं आहे ना?
मग आता मला सांग, एवढं गावान रात्री मार मार मारले, त्यांची ईर्ष्या आपल्या दोघात ठरले ना तमाशा आणायचा.
हा ठरलाय, पण तुझ्यामुळे मार बसला रात्री मला.
मग आता तेच करायचंय, तुझ्या खिशात रुपया नाही, कमीत कमी माझ्या सासऱ्या कुठे तर लाखभर रुपये घेऊन जाऊ की. पाहिजे एक काम कर, तिथं चिच खाली चल, तिथं बसू व्यवस्थित, डोकं शांत करून मग तिथनं कुठं जायचं ते जाऊ. उग
चल लवकर लवकर चला, तुझं ती मेहुणा तसला.
काय एवढं काय का मेवना काय खातो पितो का मर्डर बिडर कर, चल बरं बघू मग.
जा बाबा तुझा.
अरे थांबके बाबा ऐकत चल.
मग
काय ते उग लागा
काय तुझा खोवट मेहुणा आहे र? हा
न हो, तुला नासकापणा कुणी करायला सांगितलं होत तिथं?
काय नासकापणा केला? तुझी सांगितली तिची विचारलं ना म्या.
पण काय गरज आहे का लावा लावा करायची? मी म्हणतो तू काय म्हणला मेवण्याला माझ्या अं, जागरणाला पैसे तुम्ही दिलत होतं का म्हणून?
अरे पण काय लावा लावा केलं म्या? काय म्हणलोय? हा मग मग काय म्हणला तू? काय म्हणला होतास मला?
न हो, पण मी तुझ्या पैसे म्हणलो होतो, तुझी गरज होती का ते जाऊन म्हणायचे?
हा अरे पण मी लगेच खऱ्याच खरं खोटीच खोटी केलं ना.
अरे पण गरजच नाही ना तुला, एवढं माहित नाही का माझा चाटा स्वभाव मी फकावतो कुठे म्हणून?
हा म्हणजे मग आधी सांगायचं ना मला मग तसं म्हणून मी विचारलं असतं का त्याला? सांग बरं.
नाही नाही, अरे तुला बी माहित आहे की बाबा मला बाता हाणायची सवय आहे पहिल्यापासून. मला आधी मध्ये हुकी आली की मी बाता हाणतो, माहित आहे ना तुला. मग तुझी काय गरज होती तिथं मेवण्याला माझ्या मनाने तुम्ही पैसे दिलत का म्हणून?
हो
तमाशा तमाशाचं काय करणार आहे सांगा आता.
कोणाचं ठेवायचा का म्हणजे?
तमाशा ठेवायचं. हा
अरे एक वेळेस किडनी ऐकू आपण तुझ्या.
कुणाच्या काय मला बघायचंच नाही तमाशा जा.
ए येडापणा करू नको, तू शांत बस. आपण ठरवायचा का तर ठरवायचाच.
आणि पैसे?
पैसे अरे बघू दे आता, थांब.
हा?
माझा अंदाज आहे हो का लाख रुपयाचं मी कसं बी गणित लावणार.
अरे पण देणार कोण तुला आता?
अरे सासरा येईनच की आता ना उद्या घरी करा तू.
मग
मला आधी सुपारीची बी- बे- ही विचारू दे किती आहे ते.
हं, विचार बर. काय राव तू बी.
हॅलो मॅनेजर बोलताय का तमाशा पार्टी? अहो आपल्याला तमाशा चांगला ठरवायचं म्हणलं तर किती रुपये खर्च येईन हो? दीड लाखापासून पुढं कमीत नाही एखादा याचा चांगला भारी पैकी. पुरी किती येते त्यात? ए, अठरा पुरी आहेत तमाशात. आणि सोंगाडी सहा होय. अठरा पुरी आणि सहा सोंगाड्या येत.
अरे पण सुपारी कशी जोरदार असेल त्यांची.
लाखापर्यंत बाईक होतं का नियोजन? उद्या ठरवा आपल्याला तारांबळवाडीत. हा रात्री झाला तिथं, हो तिथं झाला ते काय तिथं ती पुढे टेजच्या पुढे दोन पोरं नाचत होती बघा. आणि ती पोरं गावाल्या गाववाल्याने मारली ती दोन पोरं ते आम-
त्यांना कशाला सांगतोच?
हा आता दोन पोरं नव्हते का, त्यांना नासकापणा केला तमाशात.
हा काय?
म्हणून आम्ही काय केलं की बाबा म्हणलं आता जाऊ द्या तमाशा बंद पडला.
हा
ते दोन नासकी गावात हाकलून दिली ती आता, म्हणून म्हणलं परत ठरवावा. चालतंय चालतंय बघू मग फोन करतो तुम्हाला. हो कार्यक्रम जंगी झाला पाहिजे. हा पैशाने पैसा द्यायचा आहे. हा आमचं ना घालवा ना गावात. हा चालतंय. हा ठेवू का? दीड लाखापर्यंत होतंय नियोजन.
हा
बरं ऐक बांडा, एक काम करतो, माझ्या मेहुण्याला हाय फेकाय सवय आणि सासऱ्याला हाय बायानोनी लपायची सवय.
हा हा हम्म हा
तू एक काम कर, तो का आता आपल्याला मेहुण्यानं मस्त हाकलून दिलंय, तू नुसता जाऊन गुपचूप बघून ये रे मेहुणा सासरा माझा घरी आहे का ते.
ए, जाय बाबा मी नसतो जात. अरे ते तुझं मेवना कसलंय ते कुत्रे अंगावरच येतंय लगे वास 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 करीत.
अरे
हे?
अरे मग त्या मेहुण्याचा पहिल्यापासून तापाट स्वभाव आहे म्हणून मेहुण्याला आजपर्यंत पोरगी गुण दिली नाही माझ्या, माहित आहे का?
लग्न नाही झालं त्याचं.
अरे बिन लग्नाचा आहे मेहुणा. अरे येड्या, अरे पहिलं लग्न जमलं आणि का साखरपुडा झाला आणि पोरगी लग्नात पळून गेली.
आईला राव उपट सुमच आहे मग ते. हं. मग कोण देणार असलेला पुरी?
म्हणून म्हणून
बघितलं ना मी, बघितलं ना कसं कसं वाका वाका करीत बाहेर आलं या.
मग काय, जा तू काय कर, लांब त्या नारळा झाडात बघ जातो.
हा हा मग थांब बघतो. तू इथंच थांब का?
हो इथं थांबतो. हॅलो मी काय म्हणतोय, आ, आपल्याला टेज लागन का? लागन होय, तुमचं आहे ना टेज? बर बर चालते चालते हो ठेवू का? हा.
त्या म्हाताऱ्याच्याच अंगात गोम आहे आमच्या. अ, बापू
काय रे
बापू या की बाहेर,
आला काय तू? हा आला गेला का?
या बाहेर राव. बापू आलता, लय शेपालाय, तोंड सुद्धा वर केलं नाही त्यांनी.
हा आला होता काय?
कातडच काढणार होतो आज त्याच.
अच्छा अच्छा अच्छा,
या की बाहेर, काय आताच करतोय?
इथंच लपून बसला असेल ते.
लय शेपालाय, उभ्या आयुष्यात आता नादी लागत नसतो तुमच्या.
काय बोलतो?
अहो कशाला आलता आहे का माहित, एक लाख रुपये मागत होता.
का ना काय बोलतो?
हो तमाशा आणायचाय त्याला नासक्याला.
एक लाख रुपये
तुम्हाला काय म्हणलेलं, मुरळ्यांचा नाद त्याला लागलाय.
तमाशा एक लाख रुपये आणि
हो तम तमाशा आणायचाय नासक्याला.
आणि त्याला कुठून देऊ ते एक लाख रुपये?
अहो तमाशा तुम्हाला म्हणलेलं का नाही, मुरळ्यान बायान त्याला नासक्याला सवय लागली.
म्हणजे बरोबर त्याला ते मी पूनमनी मला फोन केलाच होता, ती ती पण ते म्हणले ते निव्वळ बायांच्या पाठीमागं पळतोय.
कशाचे पूनम ते तुमच्यागत नासका.
हा काय माझ्यासारखं नास का
तुम तुम्ही बी पहिलं कोण उदाळलं ते की असलं.
काय तुला काय माहिती मी गुण झाला मग तू त्यावेळेस पाहत होता काय?
आता साधू झाला या. माणसं सांगते ते की काय लायकीच आहे बाप ते.
आजच्या माणसं सांगत आहेत, माणसं पण तशीच येत, त्यांना आकली काही आणि ते काय करते तर
तुम्हाला पट तुम्हाला पटतंय त्या लाडक्या जावयाचं.
लाडका आहे बरे ना, आपले पूनम गरीब आहे तिला
कशाचं राव तुमचं हे बोलणं चांगलं येतंय. असल्या गुणाने त्याने पोती वळखली ती तुमची. माझ्या परस्पर पैसे द्यायचं ते त्याला सवय लागली.
बरं जाऊ दे, एक वेळेस तरी सोडून द्यावं ना त्याला. हा पण तू बरंच मारला का त्याला?
चेचला असता धारच लावून होतो ह्या वेळेस.
पर ते इथं त्यासल्यानंतर पण लपून बसल असं ते माणूस आहे. हं?
तुम्ही का पाहता, चला घरी, लय शेण आहे.
बरं झालं.
ए, आईला मोठ्या आईला तू खरंच म्हणला होतास ना?
ए, काय झालं बेटा? हा? काय झालं?
हा अरे सासरा तुझा आहे ना, बाथरूम मध्ये लपून बसला होता.
बाथरूम बघितलं का?
हा?
बघितलं का किती नासका सासरा आहे ते? अरे मला माहितच होत ह्यांचा अख्खं खानदानच नासका आहे रे.
अरे काय ना तसलं बाई वणी मायला बाथरूम मध्ये लपून बसायचं ना.
हा? अरे बघ की मेवण्याला मोहर टाकलाय हा, आणि तपून लपून बसलाय.
हं.
अरे ह्यांना पहिल्यापासून एखादा अंगावा आला की बायकांना पुढे घालायचं आणि लपून बसायची लय नालायक सवय.
हा. आईला पण खरंच राव तो ओळखीलच राव तुझ्या सासऱ्याला बी.
मला माहित आहे तर सासरा लय अरे माझा चाट. सासऱ्याला देखील मरणाचा तमाशाचा नाद माझ्या.
हा सांगते
आ, हम्म, लय की लय नादिक मॉडेल आहे.
लयच.
हम्म, आणि ते बी माग मोहर नाही, मोहर बसायला लागतं मोहरांच्या पुढं.
आयला तुझं सास
दिसाय नुसता आलय गुमा सासरा आहे.
आयला पण तोंड वाटत नाही राव तुझ्या.
नाही तोंडावनं मसलं गरीब गायवानी वाटते ती, पण आतल्या गाठीची आहे ती.
हो आयला राव बरंय बरंय बरंय, त्यांना तुझ्यासारखा जावाई भेटला लय चांगलं झालंय बघ हे.
अरे जा, अरे तुला सांगतो मी जर जावाय त्यांना भेटलो नसतो का नाही, कुत्र विचारलं नसतं त्यांना, कुत्र
अरे तुला सांगतो, अरे दुसरे जावाई जरी भेटला असता त्यांना, अरे त्यांनी पिपाण्या केल्या असत्या त्याच्या पिपाण्या.
टिकला ना अजून बी त्यांना दुसरा जावाय करून दाखवू दे, टिकणार नाही.
ठीक नाही टिकणार गडे.
मी कसं, अरे मी त्यांना मी म्हणून आतापर्यंत कंट्रोल मध्ये ठेवलंय. मन म्हणजे माझा स्वभाव तसा आहे रे, मेहुणा असेल सासरा असेल, मी आपलं गोड बोलून आता आतापर्यंत चिंध्या उडावल्या असते चिंध्या.
हे काय यार ती बायवणी लपून बसायची सवय बघ ते.
लपून बसलं ना उठतो ह्यांना गाठू जापू.
मग काय?
चल चल.
पाणी लय घाण झालेलं का टाकी धुवावं लागल. बापू नसता हिंडतोय कुत्र्यागत का, मला ताण पडतोय कामाचा.
ए मोठ्या, ती बघ तुझं मेवना तिथंच आहे इथं टाकी पशी.
मग असून दे की काय खातो बी तू मग.
ए मी काय येत नाही बाबा मध्ये.
याडापाना करू नको. आताशी कुठेतरी सोन्याची कोंबडी गावली जाग्यावर तुला घेतलं पळ काढतो का माघारी?
ए बाबा मी काय बोलणार, तो काय बोलायचं तुझं तू बोलवा निस्तार.
अरे पण माझा मी निस्तरतो की तू नुसता संग येशील का नाही? हा यदा कदाचित जर त्यांना माझ्यावर दोन चार धोपाट्या टाकल्या तर हिथनं मला नाही ह्या पुरता तरी तू सोबत राहशील का नाही?
सगळं येतो बाबा मी, न्यायला सोबत राहील. जर माझ्यावर टाकले तर तुझ्या आधी मी पळणार.
अरे बाबा तसं नाही होणार ला का. कुठला सासऱ्याला आणि मेहुण्याला वाटतं बरं जावा याला चेंब काढावा म्हणून.
नाही नाही तेवढं आहे म्हणा.
मग तू बाकीचा मोर्चा रान हाणूच नको.
हा
तिथनं लाख रुपये खिशात टाकल्याशिवाय आपण पुढं पाय काढायचाच नाही.
मग चल मग पुढं चल.
चल तू का व मेहुन
आला का पुन्हा चांडापणा करायला?
चांडापणा करायला? अव सुधरा किंवा सुधरा, गाव नाव ठेवायला लागलं की तुम्हाला. ह्या गुणानच गाव तुम्हाला उचल्या म्हणत.
का काय उचला उचली केली आम्ही?
हा किती थापा मारावे त्या एखाद्याला.
का?
सासरा माझा संडासात लपवून ठेवला आणि कुशाला म्हणताय काय केलंय म्हणून. हा
होय दाजी, मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, तुम्ही लग्न का नाही हो केलं अजून?
हा हा.
बायको दिली नाही ना कुणी ह्यांना.
अय रोज पन्नास पोरे त्या माग,
माग आहे ते पण पुढे एक याय नाही तोंडाव.
पण फार पिकले तरी राव.
अरे ह्यांचं खानदानच ह्यांना लबाड बोलायची सवयच पहिल्यापासून.
पोरगीच पसंत पडा नाही माझ्या लायकीचीच नाही पोरगी.
पोरगी तुम्हाला पसंत नाही, तुम्हाला पुरी पसंत करा ना ते या.
अग अग
कुशल लोक मेहुना दारात आलाय, पाणी लवणी द्यायचं सोडलं आणि सासरा कुशाल संडासात लपवून ठेवलाय आणि मला कुत्र्याची वागणूक देऊन मला हाकललंय माघारी.
चांगल्या भाषेत सांगतो, हाडाच्या पिफान्या करेल मी, मस्ता खालवू नका, लय वेळा सांगितलंय.
कोण आता कुठे बापू? बापू हाय मला माहित आहे.
बापू नाहीत घरी.
भांडा बघितलं का नाही तो? कुठं होत?
संडासात लपलं होतं.
हा, अहो जासूस पेरलं तर मी जासूस पावला पावली, त्या जासूसानं खबर काढली आणि तुम्ही पावलाला जाग्यावर नजरेनं स्वतःच्या बघितलंय त्यांना, माहित आहे का?
नाही नाही, बापूच भाऊ होत ते बापू नाहीत.
ए, नव्हता तुमचं बोलणं मी ऐकलंय. तुम्ही म्हणत नव्हतात काय बापूला लय जावायला वाईट नाद लागलाय, बायाचा नाद लागलाय. हा म्हणत होतात का नव्हतात?
आता कळलं का? आता कळलं ना? मारा हाक लवकर.
अ बापू या बाहेर या.
हा
चांडे आले ती, चांडे चांडे आले ती.
या की या सपाटीला या की असं. हा लबाड बोलाय सोडून द्यावायच, सुधरा की थोडस इथे की या इथं.
कोण लपाड बोल? काय?
ह्या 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 पोरानं इकडे बघा, ह्या ह्या पोराला
हा
हात लाव नका,
बघ हात लावायचा विषय नाही.
हा
ह्या पोराला बघितलंय कधी? बघितलंय का पोराला कधी? पण ह्या पोरानं तुम्हाला संडासातनं बाहेर येताना बघितले.
हा
होते का नव्हते? खरं खरं बोलायचं.
कधी कधी?
हा मग
अरे काय बोलतो राव, संडासच गेलो होतो कधी?
हा
हा मग कुठे होते?
बाथरूम मध्ये असतील.
हा हे बाथरूम मध्ये लपाटल्या पाणी घ्यायला गेलो तू.
लपून लपून बर बर पाणी घ्यायला जा, लवणी घ्यायला जा, मेहून सोडताय छाती काढून आमच्या अंगावर का?
मग हा कोण?
आम्हाला छात्या
छातीमध्ये
काय ग- गरीब माणूस आहे राव तो.
नाही त्या म्हणून. बर असू द्या, मला बाकीचं सांगू नका, मला मोरच प्रश्न विचारू नका.
हा का? हा
मला एक लाख रुपये पाहिजे ते.
किती येडा काय, आमच्याकडे कुठे पैसे येत?
एक लाख रुपये कुठे येत?
एक लाख रुपये बघितलं का?
काम धंदा करताय.
हा
मेवण्याला ते दिवशी फोर व्हीलर गाडी घेऊन दिली, दिली का?
मग
लेकीची तळमळ आली का वाईस?
कष्ट करतोय
नाही आता.
कोण कष्ट करतो म्हणजे पोरगी नाही का तुमची माझ्या घरी कष्ट करत
आम्ही.
हा अरे
करते का नाही? वाटलं का तिला एखादी ती पोरगी एवढी कष्ट करते तिला एखादी घेऊन द्यावं म्हणून?
तिला जे काय द्यायचं ते आम्ही दिलंय, नको काळजी करू तू.
बर आता दिलंय ना, आता मला एक लाख रुपये द्या, तेव्हा पोरगी नांदवीन नाही तर माघारी आणून सोडवीन.
हा हा काय बोलतोय हा, बघितलं का? माग मग याच्याकडे बघायला लागेल.
आव बापू, ह्याला हाताखाली एकदा काढून ह्याच्या हाडाच्या पिप्पाने मऊ केला का नाही
हा
ए मी जायला बाबा.
कोणाला मला? ए थांब, टाक उचललाय का हात अजून मेवण्यानं?
या हिला सकल मग
नाही नाही मी तुला
अजून उचललाय का मेवण्यानं?
बापू, मऊ मऊ केल्याशिवाय सुधारणार नाही हो.
सांगितले. हे बघ उचलला की मी
सोडायचंच नाही.
मऊ करताय ना?
हा हा मग
हा
करा.
हा
तुमचा आहे ना तुमच्या इस्टरीला अर्धा हिस्सा घेऊनच जातो फाकड्या मिळत नाही, किती मारा मला.
काय राव, या अर्धा हिस्सा या बापाने केलं होतं का?
बघा तुम्हाला
होय. हा
घरचं ह्याला करायचं व्हाय ना, ह्यो हिस्सा घ्यायचा आणि शेती करायचा.
हिस्सा घ्यायला लागला, गाढव सारखंच बोलतोय.
इकून इकून टाकतो तमाशा दाखवतो गावाला.
हा
काय तमाशा दाखवतो
मग रात्री मार मार
I
काय
माझ्या गावानं आम्हा दोघाला मारलं, रातभर मार खाडत होतो, दिवसभर इवळत होतो. आलं का कोण बघाय आम्हाला?
म्हणजे काय तिथे ना नाचणार नाचणार आहे का नागडा होऊन?
ना नाचणार?
I bye,
मग
हवे बापू, गावाच्या नाकाव टिचून तमाशा आणणार आहे उद्या गावात.
हा
इरस इरस चांगली इरस धरली त्याने.
हे बघू बरं आणतो काय. हा हा
ईर्षेलाच पेटलोय धडा धडा.
हा जा जा पळ जा.
त्यासाठी एक लाख रुपये द्या.
कुठे एक लाख रुपये काय खिशात ठेवलं काय माझ्या?
द्या ना. कुठनं बी द्या, आम्हाला सांगता होय.
जाऊ द्या बापू, एवढा म्हणताय ना, जाऊ द्या, लाडाचं जावाय ना, देऊन टाका.
हा
काय होते त्याला?
ए चांड्या गप,
ए मी जायलो
उचललाय का हात अजून?
नाही.
मी शांत बस.
हात उचलल्या पिपाने होत्या हाडाच्या.
बर ऐका आता, करा पिपाण्या करा.
होय हा नाही थांब दोन मिनिटं थांब, बघतो जरा विचार करतो. इकडे रे बाबा,
आ तुमचा लाड आहे झाप्यागत, काय बोला की चार माणसात.
अहो, काय नाही बघू ना तर देऊन टाक. काय रे बाबा, नाही तर परत ती पूनम येईल घरी.
अग बाया, हाणून घ्यायची पाळी आली, कशाला सोकावलाय त्याला?
हा काय हाणून काय
काम कराय मरतोय वय, असला नासकापणा करतोय.
विचार. हे बघ, मी एक लाख रुपये देतो, पण मला कधी देणार ते?
हम्म हम्म मा माघार द्यायला घेतलं का ते तमाशावाले तमाशा झाला आम्हाला दिले ते का?
अहो कुठं आहे तर पैसाच नाही तर बापू खात्यावर केळाय ते वय.
ए, पैसे नाहीत ना?
पैसे नाहीत ना?
हा काय?
बोल.
पैसे नाहीत ना तुमच्याकडे आता?
हा नाही येत आता, आता नाही येत.
नाही ना? मला सांगा बापू, तुमच्या घरी दोन कालवडी यायला झाले ते पहिला रोज आहे त्या, नाही म्हटलं तर पन्ना पन्नासला जाते नाही.
हा हा आहेत बरोबर.
हा
त्या दोन कालवडी एका आणि आम्हाला एक लाख रुपये द्या.
हा.
ह्याच्या तर
हा.
काय बोलतो राव?
आईला ह्याच्या.
होते नुसती tarambal उडते नुसती tarambal झाली सगळी tarambal. गावासाठी घरागणीस नेता एक एक येतो, टाळूवरचे लोणी खायला हात पुढे हा घेतो. ह्याच त्याच मुळी पटना, ह्याच त्याच मुळी पटना होतो या कल्लोळ. होते नुसती tarambal झाली नुसती tarambal, इकडं तिकडं tarambal.